नमस्कार, your recipe बुकमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता आपण पावसाळा सिरीज सुरू केलेली आहे. या सिरीजमध्ये भजीचे काही प्रकार पाहिले. आता भजी तर पाहतोय, पण सोबत चहा हवा, हो की नाही? आज आपण मस्त फक्कड असा चहा बनवतोय. तुम्हाला प्रत्येकालाच माहित आहे की आता उन्हाळा संपून पावसाळा सुरू झालेला आहे. आता पावसाळा सुरू झाला की वातावरणात अनेक बदल होतात आणि सर्दी, खोकला असे छोटे छोटे आजार होतात. याच वेळेला प्रत्येक घरातली गृहिणी ही आपल्या घरातल्या सदस्यांसाठी काहीतरी घरगुती उपाय करत असते. घरामध्ये एखादा काढा बनवला जातो किंवा मग घरच्या चहामध्ये थोडेफार चेंजेस करून masala chaha बनवला जातो. आज आपण पावसाळा विशेष masala chaha ksa karaycha ते पाहतोय. इथं चहा बनवत असताना मसाला आपण विकतचा न वापरता अगदी घरगुती साहित्यामध्ये बनवतोय. तयार केलेला हा मसाला तुम्ही चहामध्ये वापरू शकता किंवा घरगुती काढा बनवण्यासाठी सुद्धा वापरू शकता. आता काढा बनवत असताना तयार झालेला मसाला कसा वापरायचा हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याआधी फक्कड असा मसाला चहा बनवूयात. तर सर्वात आधी आपण मसाला चहासाठी लागणारा मसाला कसा तयार करायचा ते पाहूयात. मसाल्यासाठी जे काही साहित्य आपण घेतलेलं आहे ते सर्व साहित्य मी वजनी प्रमाणामध्ये तुम्हाला दिलेलं आहे. त्यामुळे तयार होणारा मसाला हा ग्रॅममध्ये तयार होतो. जर तुम्हाला वजनी प्रमाणात नको असेल तर चमच्याच्या साहाय्याने कसं साहित्य मोजून घ्यायचं तेही मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तर सर्वात आधी आपण वजनी प्रमाण कसं घेतले ते पाहूयात. तर या ठिकाणी आपण घरामध्ये जे साहित्य असतं तेच वापरून मसाला बनवतोय. तर त्यामध्ये इथं आपण घेतलेलं आहे हिरवी वेलची, तर वजनाने ही 10 ग्रॅम आहे. सोबत इथं दालचिनी घेतली आहे मी, दालचिनीच्या अशा मोठ्या काड्या घेतलेल्या आहेत, वजनाने हे सुद्धा 10 ग्रॅम आहे. लवंग 5 ग्रॅम, काळी मिरी 5 ग्रॅम, इथं मसाला वेलची 1 घेतलेली आहे, वजनाने म्हणाल तर 1 ग्रॅम मसाला वेलची आहे. 1 ग्रॅम बडीशेप घेतली आहे. त्यानंतर 2 ग्रॅम तर जायफळ घेतलंय. तर माझ्याकडे सुंठ नाही आहे त्यामुळे मी इथं सुंठ पावडर वापरते. जर तुम्हाला सुंठ मिळाले तर 30 ग्रॅम सुंठ घ्यायचे आणि इथं सुंठ पावडर मी वापरलेली आहे 15 ग्रॅम. तर स्पूनच्या साहाय्याने तुम्हाला मेजरमेंट घ्यायचं असेल तर हा आहे टेबल स्पून आणि हा आहे टीस्पून. तर याने सर्व साहित्य मी मोजून घेतलेलं आहे. 1.5 टेबलस्पून हिरवी वेलची, त्यानंतर 2 दालचिनीच्या काड्या आणि 1 छोटा तुकडा घेतला या पद्धतीनं. लवंग 3 टीस्पून, 2 टीस्पून काळी मिरी, 1 मसाला वेलची, अर्धा टीस्पून बडीशेप आणि जायफळाचा छोटा तुकडा, साधारण एक पाव तुकडा होईल इतपत आहे, आणि सुंठ पावडर 3 टेबलस्पून. आता इथे गॅसवर मी पॅन गरम करत ठेवला आहे. यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे हिरवी वेलची.
काळी मिरी, लवंग, बडीशेप, जायफळाचे तुकडे, एक मसाला वेलची आणि जे दालचिनी आपण घेतलेली आहे त्याचे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे हे व्यवस्थित भाजलं जाईल. आता हे सर्व मसाले आपल्याला अर्धा ते 1 मिनिट भाजून घ्यायचे. रंग बदलेपर्यंत अजिबात भाजायचे नाही, फक्त हलकेसे गरम होईपर्यंत परतून घ्यायचे. मिनिटभरातच या मसाल्यांचा खमंग असा वास येऊ लागतो आणि याच्यावर जो काही ओलावा असतो तो सुद्धा निघून जातो. आपण जो मसाला तयार करतोय तो साधारण 2 ते 3 महिने आरामात टिकतो, त्यासाठी आपण याला भाजून घेतोय. मसाला असाच वापरला ना तरी चालतो, फक्त तो 15 ते 20 दिवसामध्ये लवकर संपवावा लागतो. तर हे पहा, 1 मिनिटभर झालाय. मसाले मी हलकेसे गरम करून घेतले, खमंग वास येतो याचा. याला जर हात लावलं ना तर फक्त गरम झाले चटका बसतो, इतपत याला गरम करून घेतलं. आता गॅस बंद करूयात आणि हे सर्व मसाले जे आहेत एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता हा मसाला आपल्याला पूर्णपणे गार करायचा आहे, अगदी कोमट पण नाही ठेवायचा, पूर्णपणे गार झाला पाहिजे आणि मगच हे मिक्सरमध्ये फिरवून आपण बारीक पावडर करणार आहे. तर मसाला आपला पूर्णपणे गार झालेला आहे. आता याला मिक्सरच्या भांड्यात घेऊयात. मिक्सरमध्ये फिरवत असताना अगदी बारीक पावडर आपल्याला करायची नाहीये, थोडं जाडसर राहिलं तरी चालेल. मी मसाला असा बारीक करून घेतला, खूप फाईन पावडर केलेली नाही अजून, फक्त मिनिटभर मसाला मिक्सरमध्ये फिरवून घेतलाय. आता या स्टेपला यामध्ये आपल्याला घालायची सुंठ पावडर आणि याला पुन्हा एकदा मिनिटभर फिरवून घेऊयात. तर इथं मी मसाला बारीक करून घेतला. तर हे पहा, खूप बारीक पावडर नाही केलेली, आपला बारीक रवा असतो ना अगदी त्या पद्धतीने हे जाडसर ठेवलेलं आहे. हे पहा, म्हणजे काय होतं ना की आपण ज्यावेळेला चहामध्ये घालतो आणि चहा गाळणीतून गाळतो तर तो हा मसाला आहे तो गाळणीतच राहतो आणि स्वाद फक्त आपल्या चहात उतरतो. जर याची जर बारीक खूप फाईन पावडर केलीत ना तर गाळणीतून सगळं ते चहाच्या कपामध्ये उतरू शकतं, त्यामुळे अगदी बारीकसुद्धा पावडर करू नका. तर याला थोडंसं असं जाडसर ठेवायचं. हा मसाला तयार करून झाला. तयार झालेला मसाला एका बरणीमध्ये आपल्याला भरून ठेवायचा आहे. कोणत्याही बरणीमध्ये तुम्ही ठेवू शकता, म्हणजे काचेची घ्या किंवा स्टीलची घ्या, काही हरकत नाही. फक्त ज्या बरणीचं झाकण जे आहे ते एअरटाईट असावं आणि मसाला वापरत असताना याला अजिबात पाण्याचा हात लावायचा नाही. म्हणजे तयार झालेला मसाला 2 ते 3 महिने म्हणजे अगदी पावसाळा संपेपर्यंत शिल्लक राहतो, अजिबात खराब होत नाही.
याला झाकण लावायचं आहे आणि हा मसाला आपण 2 ते 3 महिने स्टोअर करून ठेवून हवा तेव्हा मसाला चहा करून पिऊ शकतो. तर आपण चहासाठी मसाला कसा करायचा ते पाहिलं. आता या मसाल्याचा वापर करून पटकन फक्कड असा गरमागरम चहा कसा बनवायचा ते पाहूयात. तर आज आपण हा कॉफी कप वापरून 2 कप चहा बनवतोय. त्यासाठी सर्वात आधी आपण दूध गरम करायला ठेवूयात. चहा बनवत असताना दूध नेहमी गरम करूनच वापरायचं, म्हणजे मग चहा अजिबात पानसट होत नाही. तर आपण दूध गरम करायला ठेवले, दुसरीकडे चहासाठी लागणारी बाकीची तयारी करून घेऊ. आता या कपने आपण 2 कप चहा ठेवतोय, तर त्यासाठी आपल्याला 1 कप पाणी घ्यायचंय. या पाण्याला चांगली उकळी येऊ देऊ. लक्षात घ्या, गार पाण्यामध्ये सर्व साहित्य अजिबात घालायचं नाही. पाणी थोडंसं गरम करून घ्यायचंय. कोमट असेल तरी चालेल, पण पाणी थोडं कोमट झालं की मग बाकीचं सर्व साहित्य यामध्ये घालायचं. तर हे पहा, पाण्याला थोडी वाफ आली आहे, पाणी हलकंसं कोमट झालंय. आता यामध्ये आपल्याला घालायचंय 1 इंच आलं, ते मी ठेचून घेतलंय. गॅस मध्यम ठेवायचा आहे. आता आपण 2 कप चहा करतोय, तर एका कपासाठी 1 टीस्पून चहा पावडर, या पद्धतीनं 2 कपसाठी 2 टीस्पून चहा पावडर घालून घेऊ. सोबतच आपल्याला साखर घालायची आहे, तर इथं मी एका कपासाठी 2 टीस्पून साखर वापरणार आहे. 2 कप चहा करतोय तर त्यासाठी 4 टीस्पून साखर घालूयात. साखरेचं प्रमाण तुम्ही हवं तर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. स्पून भरून घेत असताना सपाट असा भरून घेतलेला आहे. आता गॅस मध्यम ठेवूयात आणि या पाण्याला चांगली उकळी येऊ देऊ, म्हणजे चहा पावडर आणि साखर छान असं पाण्यामध्ये शिजलं जाईल. याला उकळी येत असताना अजिबात हलवायचं नाही, स्वतःहून याला छानपैकी व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. तर दुसरीकडे आपले दूध गरम झाले, गॅस बंद करूयात. तर हे पहा, पाण्याला सुद्धा चांगली उकळी आलेली आहे. आल्याचा, चहा पावडरचा, साखरेचा छान अर्क याच्यामध्ये उतरलेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे 1 टीस्पून तयार करून घेतलेला मसाला. तर आपण 2 कप बनवतोय, त्यासाठी मी इथं 1 टीस्पून मसाला वापरला. एका कपासाठी अर्धा टीस्पून मसाला पुरेसा होतो. आता हा मसाला सुद्धा याच्यामध्ये छान अर्क उतरेपर्यंत 1 मिनिटभर उकळून घेऊयात. 1 मिनिटभर झालाय, मसाल्यासोबत आपण पुन्हा चहा उकळून घेतला. आता या स्टेपला यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 कप दूध. गरम करून घेतलेलं दूध मी कपमध्ये घालून घेतलं, ते यामध्ये घालून घेऊयात.
गॅस मध्यम ठेवूयात आणि दुधासोबत फक्त पुन्हा 1 मिनिटभर याला शिजवून घ्यायचं आहे. तर दूध घातल्यानंतर चहाला आता उकळी फुटले. आता यानंतर काय करायचं, असं एक पळी घ्यायची आणि पळीच्या साहाय्याने याला ढवळत ढवळत वरून खाली सोडायचं. याला असं ढवळून घ्यायचं, वरून खाली सोडायचं. म्हणजे काय होतं ना की चहामध्ये साय धरत नाही, त्याचं फॅट कमी होतं आणि मग चहा पिल्यानंतर आपल्या ॲसिडिटीचा अजिबात त्रास होत नाही. त्यामुळे असं याला खालीवर करत राहायचं. तर याला हलवत असताना ना गॅस कमी जास्त करत राहायचं आहे, म्हणजे छान असा फेस येतो आणि यावरती साय धरत नाही. तर हे पहा, आता सुरेख रंगसुद्धा आलेला तुम्हाला दिसत असेल चहाला, अगदी परफेक्ट गाड्यावर मिळतो तसंच. तर मस्त फक्कड असा आपला मसाला चहा तयार झालाय. पटकन गरमागरम सर्व करूयात.